नमस्कार, राम राम, जय शिवराय मंडळी. स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आता आपली सध्या व्हिडिओ अशी सुरू आहे, आपली सिरीज चालू आहे की सध्या आषाढी एकादशी जवळ आहे, त्यामुळे आपण मुंबईतले जे काही विठ्ठल मंदिर आहे, जुने विठ्ठल मंदिर, त्यांच्यावर आपण सिरीज करत आहोत. ते जुने मंदिर आपण आपल्या व्हिडिओमार्फत दाखवतो. तर मागच्या व्हिडिओमध्ये आपण एक जुनं विठ्ठल मंदिर पाहिलं. आता आपण एक जुनं विठ्ठल मंदिर पाहणार आहोत. आणि हे मंदिर पाहण्यासाठी मी मुंबईमध्ये आलेलो होतो माहीमला, माहीम स्टेशनला. आणि माहीम स्टेशनपासून जवळपास 8 ते 10 मिनिटावरती हे मंदिर आहे. चला आता हे मंदिर पाहूया.
हरिनामाचा गजर चालतो रे साथ, गाकार गाजतीये धुंद जगाचा नाथ. विठ्ठलाची मूर्ती पांडुरंग बापुडा, गाली तुझ हसवतो जरी संकट फार.
मस्त एकदम गावच्यासारखं आहे मंदिर, मूळ वस्तीत मुंबईच्या शहरामध्ये. लांबून बघितलं तर मंदिराचा कळस आपल्याला दिसतो, तो मी दाखवतो तुम्हाला आता तिकडे जाऊन, कारण तिथून तो कळस दिसतोय. मुंबईमध्ये अनेक असे मंदिर आहेत जुने, त्यापैकी हे जुनं असं vitthal mandir. श्री विठ्ठल रखुमाई मंदिर स्थापना बघू शकतो, माघ शुके 13 शके 1837, सन म्हणजे 1916. श्री विठ्ठल रखुमाई मंदिर न्यास, नोंदणी क्रमांक मुंबई 1986, 1986, Mori road, Mahim sorry. आणि इकडे या दिशेला माहीम स्टेशन.
मंडळी, माहीमला स्वतःचा असा खूप मोठा इतिहास आहे जो फार प्राचीन काळापर्यंत घेऊन जातो. याच माहीममध्ये हजारो वर्ष जुना सागरी किल्ला आहे, जुना माहीम दर्गा आहे, आई देवीचे प्राचीन मंदिर आहे. तसेच साधारणतः 1916 मध्ये स्थापन केलेले हे एक विठ्ठल रखुमाईचे मंदिर देखील आहे, जे आता 100 वर्षापेक्षा जास्त जुने आहे.
असे सांगितले जाते की 1914 आणि 15 साली माहीममध्ये प्लेगची साथ पसरली असता एका व्यक्तीने येथे विठ्ठल रखुमाईचे मंदिर स्थापन करण्यास सांगितले. तेव्हापासून ते आजवर हे मंदिर येथे उभे आहे. या मंदिरात प्रवेश करताच गणपती व गरुडाची मूर्ती नजरेस पडते. हे मंदिर मोरी रोड पोस्ट ऑफिसच्या समोर माहीममध्ये आहे.
माहीम स्टेशनच्या जवळचा परिसर, माहीम स्टेशन आसपासचा जागा, आसपासचा परिसर, माहीमच्या आधीच्या जुन्या बिल्डिंग आहे ज्यांच्यावरती कौलं आहेत वरती, ते बघू शकता, कौलं आहेत, चाळी आहेत या. तर मग मंडळी, ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली? छोटीशीच व्हिडिओ होती मंदिराची, मुंबईमधलं एक जुनं vitthal mandir. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. आणि जर तुम्ही हे मंदिराला भेट दिली असेल तर नक्की सांगा की हे मंदिर तुमच्याच आजूबाजूला आहे म्हणून, किंवा हे भेट दिली आहे. आणि हे मंदिर माहीत नसेल तर इतरांना पण शेअर करा. बाकी भेटूया कुठल्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये नवीन फेरफटक्यासोबत. तोवर रामकृष्ण हरी, जय शिवराय, जय भारत.